श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर मी आज मस्त अशी झणझणीत काळ्या मसाल्याची भाजी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि काळा मसाला कसा बनवायचा, त्याच्यापासून आपण कितीतरी प्रकारच्या भाज्या आपण बनवू शकतो हे मी तुम्हाला सांगते. तर आपण हा मसाला कसा झाला आहे बघूया. मी त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते सांगते. व्हिडिओ स्किप न करता नक्की पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर हे पहा, मी एक छोटीशी वाटी शेंगादाणे घेतलेले आहेत आणि खोबऱ्याची एक पूर्ण वाटी असते ती घेतलेली आहे. दोन मध्यम आकाराचे कांदे मी छान गॅसवर भाजून घेतलेले आहेत. मूठभर कोथिंबीर, एक दोन कांड्या लसूण सोलून घेतला आहे आणि 1-2 इंच आलं मी चिरून घेतलेलं आहे. तर यामध्ये तुम्हाला तीळ ॲड करायचे असल्यास तीळही तुम्ही करू शकता. तर ते कोरड्या भांड्यामध्ये भाजायचे आहेत तर छान बारीक होतात. मी ते घेतले नाही आहेत. तर भांड्यामध्ये मी तेल टाकलं आहे छान आणि त्यामध्ये खोबरं भाजून घ्यायचं आहे आपल्याला लालसर असं. हे पहा, तुम्ही बघू शकता आपलं खोबरं छान लालसर असं भाजलेलं आहे. भाजून हे काढून घेऊया आता. हे पहा किती छान भाजले. असेच आपल्याला शेंगादाणेही भाजून घ्यायचे आहेत. पूर्ण खोबरं काढून घ्या. यामध्ये तुम्ही धणेसुद्धा ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार. शेंगदाणे ॲड केलेत. शेंगदाणे छान असे लालसरच भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. मीडियम गॅसवर हे भाजून घ्या. खूप छान आणि झणझणीत लागते. थंडीच्या दिवसात तर खूप छान होतात या काळ्या मसाल्याच्या भाज्या. आणि आपल्याला हे असं बारीक करून घ्यायचं आहे. लसूणसुद्धा तुम्ही त्यामध्ये थोडंसं तळून घेतला तरी चालणार आहे. हे पहा, तुम्ही थंड झाल्यावर बारीक करा. मला घाई असल्यामुळे मी गरम गरमच थोडंसं बारीक केलं आहे. सर्व मसाला आपण आता त्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया छान. हे पहा, बारीक झालेला आहे. त्यामध्ये पेस्ट करून घ्यायची आहे, त्यामुळे थोडंसं पाणी घालून मी त्याच्यामध्ये छान बॅटर तयार करून घेतले असे. हे पहा, जास्त पातळही करायचं नाही आहे, मग बारीक नाही होत नीट. या प्रकारचा मसाला आपला तयार झालेला आहे. यामध्ये तुम्ही काळे वांग्याची भाजी म्हणजे भरलेल्या वांग्याची भाजी, काळा बटाटा, काळी गवार, वाल असे अनेक प्रकारच्या भाज्या तुम्ही यामध्ये करू शकता. तर चला मी आज गवार आणि बटाट्याची मिक्स भाजी बनवणार आहे. गवार मी छान निवडून घेतलेली आहे, धुवून ठेवलेली आहे स्वच्छ. बटाटाही साल काढून मी फोडी करून घेतलेले आहेत. तर तेलामध्ये मी जिरे, मोहरी, हळद, हिंग, काळा मसाला आणि लाल तिखट हे आपल्या आपल्या आवडीप्रमाणे मी टाकलेलं आहे. थोडीशी धणे पावडरसुद्धा टाकलेली आहे आणि ते मसाले टाकल्यावर मी आपण तयार केलेलं काळ्या मसाल्याचं वाटणही मी त्यामध्ये छान परतून घेतलेलं आहे. हे पहा, त्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग त्यामध्ये आपल्याला गवार आणि बटाटा या फोडी किंवा आपण जी काळी मसाल्याची भाजी करणार आहोत त्याच्या फोडी आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. थोडीशी कोथिंबीरही मी टाकून घेतली आहे. छान परतून झालं आहे की आपल्याला ह्या भाज्या टाकून घ्यायच्या आहे त्यामध्ये. त्याही छान परतून घ्यायच्या आहे त्यामध्ये तेल सुटेपर्यंत. तोपर्यंत मी इकडे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. गरम पाण्याने भाजीला खूप छान तरी येते. जास्त काही तेल न वापरता आपल्याला छान तरी येते.
हे पहा, इकडे पाणी उकळलेलं आहे आणि मसाला भाजून झाल्यावर मी त्यामध्ये पाणी, आपल्याला जशी भाजीची कन्सिस्टन्सी हवी आहे त्यापेक्षा थोडंसं पाणी जास्त टाकायचं, कारण भाज्या शिजायला पाणी जास्त लागतं. हे आमचं 4 ते 5 जणांसाठी मी ही भाजी बनवलेली आहे. तुम्ही तुमच्या सगळ्या व्यक्तींना किती लागणार आहे त्यानुसार तुम्ही मसाला कमी जास्त करून भाजी बनवू शकता. हे आमचे घरचेच मसाले होते, काळा मसाला, लाल तिखट हे आम्ही घरी बनवलेले आहेत. छान भाजीला पटकन उकळी आली आणि अर्धवट झाकण ठेवून आपण हे शिजून घेणार आहोत. आपली गवार आणि बटाटा छान शिजलेला आहे आणि यासोबत तुम्ही भाकरीही खूप छान लागते, ज्वारीची असो बाजरीची असो, थंडीच्या दिवसात तर खूप छान लागते, अगदी भन्नाट लागतात हे पदार्थ. तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा, विसरू नका कमेंट करायला. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा एक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, याच्याबरोबर छान भात लावलेला आहे. भाताबरोबरही काळ्या भाजीचा रस्सा खूप छान लागतो. भात, भाकरी असेल तर भाकरी, मी चपाती बनवलेली आहे. चपाती, भात आणि पापड, लोणचं, कांदा, काकडी, सगळं सॅलड त्याबरोबर खूप छान बेत होतो हा आणि पटकन होणार आहे. काहीही जास्त वेळ लागत नाही काळी भाजी बनवायला. तुम्ही फक्त भाजी ठरवली की मसाला रेडी असला की पटकन भाजी तयार होते. तुम्ही सुका मसालाही हा फ्रीजमध्ये 1 ते 2 दिवसांसाठी बनवून ठेवू शकता. म्हणजे ऐन वेळेलाही जरी घाई गडबड असली तरी आपण पटकन त्यामध्ये पाणी टाकून छान काळी भाजी बनवू शकतो पाहुणे आल्यावर. हे पहा, आपलं ताट पूर्णपणे रेडी आहे. मस्त भात, भाजी, चपाती, लिंबू, कांदा आणि काकडी. हवं असल्यास तुम्ही लोणचं वगैरे तुमच्या आवडीनुसार त्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा हा सगळ्या आपल्या मैत्रिणींना. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. राधे राधे.